हे जे तुम्ही बसलेले आंदोलनाला, अं, याच्या नेमक्या तुमच्या मागण्या काय?
मागण्या अशा आहे की एकतर आम्हाला म, म, जास्त नको, रास्त भाव पाहिजे. रास्ता असा आहे की इथं बाजारभाव दीड कोटीचा आहे आणि द्यायला लागले वीस पंचवीस लाख. ते एकदम अन्यायकारक आहे, अं, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणार आहे आणि शेतकऱ्यांना जीवनातून उठवणार आहे. तर मग अशी जर परिस्थिती असेल तर आम्ही मग त- बघितलं की हे असंही जीवनातून उठवणार आहे किंवा आपल्याला देशोधडीला लावणार आहे, कुटुंब उघड्यावर पडणार आहे, तर मग आम्ही ठरवलं की आम्ही आत्मदहन करणार. आता मा माझ्यासह इथले जेवढेही अं, प्रकल्पबाधित शेतकरी आहे, सगळ्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. पण याच्यावर अ, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आत्तापर्यंत प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. म्हणजे ते आमच्या अ, मरणाची वाट पाहत आहे असं मला वाटतं. तर म- आणि आणखीन एक मागणी अशी आहे की अम, कुठलाही भेदभाव नाही करायचा. रो रोडला जमीन आहे त्याच्या पाठीमागं आहे, ग्रीन आहे का येलो आहे, कारण की आम्हाला तर येलो असली तरी तेवढंच पीक देतील, ग्रीन असली तरी तेवढंच पीक देतील. शेतकऱ्याला तर जमीन ही काळी आहे, त्याला गोरी माय आणि काळी माय हे काही कळत नाही शेतकऱ्याला. तर त्याच्यामुळं म, हे सा आता सध्या आमचं शांततेनं आंदोलन चालू आहे, धरणे आंदोलन के- केलेलं आहे. आज उद्या आम्ही म, भूमिका ठरवणार आहे आणि पाच तारखेला तर हे ठरलेलं आहे. आणि ते पाहत असतील की इथं अडवू, अं, प्रशासनाचं काय असतं, आत्मदहन करू देत नाही, ते त्यांचा बळाचा वापर करतात. पण अशा पद्धतीनं करू, कुठं करू हेही सांगणार नाही, करणार म्हणजे करणार. प्रशासनाला अं, माझा इशारा आहे की शांततेवर अं, चर्चेतून मार्ग काढा. आम्ही सकारात्मक आहे, आम्हाला तुमच्याकडून एक पैसाही जास्तीचा नको आहे, आम्हाला आमची जी अं, न्याय मागणी ती द्या, नाहीतर यां या- याच्या या शांततेच्या मागं जे वादळ आहे ते इतकं म, मोठं असणार आहे की म- सगळं शासन प्रशासनाला पळता भुई थोडी होईल. ते मा मा माझी विनंती आहे आणि राजकारण्यांनाही माझी विनंती आहे की म, शे शेतकरी कुणाला न कोणाला पाठिंबा देत असतो, कुणाला न कोणाला मतदान करत असतो, कोणत्या ना कोणत्या पक्षाच्या पाठीशी राहत असतो, पण शेतकऱ्यांच्या नावावर तुम्ही राजकारण करता. अम, अम, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन प्रत्येक पक्ष राजकारण करतो, मग शिवाजी महाराज असे शेतकऱ्यांशी वागत होते का? तर त्या अम, सगळ्यांना विनंती आहे माझी की आज अ, एखाद दोन दिवसच आहे तुम्हाला चर्चेचे. आणि आणखीन एक आहे, म, शासन आम्हाला र- जमीन मागतं, आम्ही जमीन विकायला आलेलो नाही म्हणून तुमच्याकडे दरबारात या, तिथं हे करा. ज्यांनी कोणी यायचं आमच्याशी त- इथं बोलणं करायचं आणि सगळ्यांचं जे मत असेल ते ठरवून अ, म- मोबदला द्यायचा. तर वेळ गेलेली नाही आणखी, नाहीतर शा नंतर राजकारण्यांनाही आम्ही म- जुमानणार नाही, येऊ देणार सुद्धा नाही.